नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मिनी mangalsutra डिझाईन्स. रोजच्या वापरातील मंगळसूत्रामध्ये तुम्ही अशा टाईपचे वाटी mangalsutra ट्राय करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी वाटी मंगळसूत्राचे पॅटर्न तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, तरी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. रोजच्या वापरासाठी जर मजबूत असे mangalsutra तुम्हाला हवे असतील तर अशा टाईपच्या चेनमध्ये तुम्ही mangalsutra बनवून घेऊ शकता. त्याचप्रमाणे अशा टाईपच्या वाट्या दिसायला अतिशय उठावदार दिसतात. जर तुम्हाला नवीन काहीतरी ट्राय करायचे असेल तर अशा टाईपचे mangalsutra तुम्ही बनवून घेऊ शकता. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा, तसेच तुम्ही व्हिडिओला लाईक नक्की करा. अशाच प्रकारचे लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन आपण आपल्या चॅनेलवरती घेऊन येत असतो, तरी लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची लेटेस्ट नोटिफिकेशन मिळेल. अशाच प्रकारच्या नवीन डिझाईन्स आणि नवीन ज्वेलरी कलेक्शन घेऊन भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.